तर प्रिय विद्यार्थी मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी विनोद कुमार विनोदकुमार माने माने गुरुजी या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, दोन हजार चोवीस हे वर्ष कसं सरलं, सुखात दुःखात आणि अत्यंत अशा अनेक घटनांनी परिपूर्ण असे हे वर्ष आज एकतीस डिसेंबर म्हणजे वर्षाचा शेवटचा दिवस आणि आजच्या या शेवटच्या दिवशी मला वाटलं की मी तुमच्याशी हितगुज करावं, तुमच्याशी बोलावं आणि म्हणून मी तुमच्यासाठी आज या एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मी तुम्हाला एक संदेश देऊ इच्छितो, तुम्हाला काही सांगू इच्छितो आणि त्या अनुषंगाने मी या ठिकाणी माझ्या मनातलं मी तुमच्या पुढे आज मी शेअर करणार आहे. मित्रांनो, आयुष्यामध्ये बरेच सुख आणि दुःख हे लागलेले असतात. कधी आयुष्यामध्ये उतार येतो, कधी आयुष्यामध्ये चढाव येतो. तर त्यावेळेला काही वेळेला आपल्याला जीवनामध्ये खूप आनंद मिळतो, काही वेळेला दुःखाची अनुभूती येते. पण सुख आणि दुःख हे येतच असतात आणि सुख आलं म्हणून आपल्याला खूप जास्त एक्सायटेड व्हायचं नाहीये आणि दुःख आलं म्हणून आपल्याला कुडत बसून जायचं नाहीये आणि दोन्हीचा बॅलन्स आपल्याला सांभाळता आलं पाहिजे. आता या दोन हजार चोवीस वर्षामध्ये असंख्य घटना माझ्या आयुष्यामध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये, जगातील प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये घडतात. मग तो प्राणी असेल, माणसं असतील आणि जगामध्ये अशा अनेक घटना घडत असतात. तर मित्रांनो, माझ्या प्रिय बाळांनो, माझ्या प्रिय लेकरांनो, माझ्या लाडक्या विद्यार्थ्यांनो, आज तुम्हाला एक सांगावं, घडणाऱ्या अशा अनेक घटना आहेत ज्या घटना माणसाचं मन सुन्न करणाऱ्या आहेत, अत्यंत हृदयाला भेडसावणाऱ्या अशा घटना या ठिकाणी आपण पाहिलेल्या आहे. एकतर ते आपण पाहिलं की मसाजोगचे सरपंच देशमुख यांच्यावर झालेला हल्ला असेल किंवा मग सोमनाथ सूर्यवंशी यांच्या पोलीस कोठडीमध्ये झालेला मृत्यू असेल, तर ह्या अशा प्रकारच्या घटना जर आपण पाहिलं ना तर असं वाटतं की माणसं खरंच आज माणसाशी वैरभावनेनं वागू लागलेले आहेत. आणि एवढंच नाही तर माणसाला या संघर्षाच्या वाटेवर जात असताना काटे पेरणारेच जास्त आपल्याला दिसणार आणि अनेक धांदामध्ये खोटे बोलणारे, एवढंच नाही तर एकंदरीत तोंडावर वेगळे बोलणारे, पाठीमाग वेगळे बोलणारे, आणि एवढंच नाही तर स्वतःचं चारित्र्य देखील डागाळलेलं असताना दुसऱ्याकडे बोट दाखवणारी माणसं, अन्यायाची परिसीमा गाठणारी माणसं. आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर अन्यायाची परिसीमा गाठणारी माणसं याबरोबरच विषम व्यवस्था ही देखील आपण आज बघतो आहे. खोटे मुखवटे पांघरलेला बाजार आणि जाती व्यवस्था, ओठात एक पोटात एक. आणि आपण जर पाहिलं तर एकंदरीत यामध्ये माणसाचे शोषण करणारी व्यवस्था, एकमेकाला एक मेकांना म्हणजे सपोर्ट न करणारी, एखादा समोर गेला तर त्याला पायाला ओढून घेणारी, स्वार्थी, लोभी, लबाड, सोंगी ढोंगी, भ्रष्ट आणि पैशासाठी वाटेल ते करणारी माणसं या जगात आपण पाहिलेली आहे. काही तर असे असतात की तुम्ही नव्हेच या आविर्भावामध्ये वावरणारी माणसंही आपण या जगामध्ये पाहिलेली आहेत. डाव प्रतिडाव आखणारी माणसं, छक्के पंजे खेळणारी माणसं, तर अशी सर्व माणसं या ठिकाणी आपण या जगामध्ये पाहतो आहोत. आणि एवढंच नाही तर या जगामध्ये खरं तर सर्व माणसाचं दर्शन आपण पाहिलेलं आहे, जवळून पाहिलेलं आहे, तुम्ही अनुभवत असाल. तर या अशा जगामध्ये मुलांनी कसं वागावं, विद्यार्थ्यांनी कसं वागावं, एकला एक चांगला माणूस म्हणून आपल्याला कसं जगता येईल, तर हेच मी तुम्हाला सांगण्यासाठी, कारण आपली भावी पिढी उद्याचा देश घडवणारी आहे, उद्याचे तुम्ही आधारस्तंभ आहात. आज जे काही घडतं आहे त्याचे वाईट परिणाम आपल्या मनावर होऊ नये आणि यासाठी एक चांगला माणूस म्हणून आपल्याला कसं जगता येईल हे सांगण्यासाठीच मुद्दाम मी आज वेळातलं वेळ काढून तुमच्याशी एक संवाद साधण्याचा या ठिकाणी मी प्रयत्न करत आहे. मित्रांनो, आयुष्यामध्ये बऱ्याच घटना, बऱ्याच गोष्टी घडतात आणि त्या घडत असताना काहींचा आपल्या मनावर इफेक्ट होतो, परिणाम होतो. काही गोष्टी अशा असतात की त्या आपण जरी एक दुसऱ्यांना सांगण्याचा प्रयत्न केला, शेअर करण्याचा प्रयत्न केला तरी इथली व्यवस्था ना समजून घेणारी आहे ना त्याला सहानुभूतीची दाद देणारी आहे. म्हणून आपल्याला कशा पद्धतीनं या ठिकाणी कसं जगता येईल, एक चांगला माणूस म्हणून कसं घडता येईल, हेच एक सांगण्या तुम्हाला मी पुन्हा पुन्हा हेच सांगतो आहे की राष्ट्र निर्माण करण्याची जबाबदारी ही शिक्षकांची असते. शिक्षकच एक आदर्श विद्यार्थी, आदर्श नागरिक, डॉक्टर, अभियंता, वकील, शास्त्रज्ञ आदी सर्व घडवत असतो. समाज घडवतो, देश घडवतो आणि आयुष्यभर तो ज्ञान दानाचे कार्य करतोय. मित्रांनो, शिक्षक या नात्याने मी जे तुम्हाला सांगेन ते कदाचित आपले आईवडील देखील या जगात कोणीही सांगू शकणार नाही. मित्रांनो, जगणं, नशीब, अपघात या तिन्ही गोष्टी आयुष्यामध्ये कधी घडतील हे सांगता येत नाही. आणि जीवन जगताना तुम्हाला कोणत्याच प्रकारचा त्रास होऊ नये आणि एक चांगलं जीवन तुम्हाला जगता यावं यासाठी हा एक तुम्हाला छोटासा संदेश या ठिकाणी मी तुम्हाला देत आहे. मित्रांनो, आयुष्यामध्ये कधीच कुठल्याही माणसाशी मनामध्ये आकस धरू नका, कुणाचाही द्वेष करू नका. आपल्याशी सर्वांनी चांगलंच वागलं पाहिजे अशी अपेक्षा कधी करू नका आणि तशी शक्ती आपण करू शकत नाही हे लक्षात ठेवा. आणि जी माणसं आपल्याशी चांगली वागतात त्यांच्याशी आपण चांगलंच वागायचं. मात्र जी माणसं तुमच्याशी गोड बोलतील, चांगलं वागतील, ते कायम चांगलं वागतील असं नाही. म्हणजे मी काय सांगतो आहे की जी माणसं तुमच्याशी गोड बोलतील, चांगली वागतील, ती कायम तुमच्याशी चांगलीच वागतील असं नाही. याचा अर्थ प्रत्येक जण प्रत्येक गोष्टीत कोणता ना कोणता हेतू पोटी धरून ठेवतो आणि प्रत्येक जण प्रत्येक गोष्ट कोणत्या ना कोणत्या हेतुपोटीच करतो हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आणि तेव्हा तुम्ही माणसे तपासून बघा, जग फसवं आहे याची जाणीव ठेवा. पण प्रत्येक माणूस वाईट असतो असंही नाही. मित्रांनो, जगणं कशानेही आणि कुणासाठी थांबत नाही आणि कुठल्याही माणसाशी आपलं जगणं थांबत नाही, कधीच कुणाशी कुणाचं अडत नाही. आणि तुम्हाला माहित असेल की या जगामध्ये आपण एकटेच आलो आणि एकटेच जाणार आहोत.
हा संघर्ष जो असतो ना, हा आपला एकट्याचा असतो, आपल्या सोबत कोणीच नसतात. स्मशानामध्ये जर आपण पाहिलं तर तिथपर्यंत येतात, मग एकट्याला सोडून सर्व जातात. एक लक्षात ठेवायचं, आपला उद्धार करायला कोणी येणार नाही. तथागत गौतम बुद्ध म्हणतात, अतदीप भव, तुम्ही स्वतःच स्वतःच्या जीवनाचे शिल्पकार आहात. तुम्हाला प्रकाशमान करण्यासाठी कोणीच येणार नाही, तुम्हाला ते स्वतःलाच करायचं आहे. हे देखील आपल्याला लक्षात घेणं अत्यंत आवश्यक. मित्रांनो, तसं पाहिलं ना तर आयुष्य फार छोटं आहे आणि तीच तुमची खरी पुंजी आहे. आयुष्यातील कुठलाही दिवस कधीही वाया घालवू नका. रोज नेहमी अगदी मनापासून भरभरून जगा, आनंदी राहा, मेहनत करा. कुठलंही दुःख जास्त काळपर्यंत राहत नाही आणि कुडत बसू नका. आयुष्यामध्ये खूप मोठं व्यक्ती व्हायचं असेल तर आतापासून मेहनत करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लक्षात घ्या, एकवीस एकवीस तास अभ्यास करायचे, अठरा अठरा तास अभ्यास करायचे. तो एक आदर्श तुमच्या पुढे ठेवा. आणि आयुष्यामध्ये दुःख जरी आलं ना तर ते कायम नसतं, कालांतराने ते जाणार असतं. अनेक यशस्वी माणसांनी शिक्षण अर्धवट सोडलं तरी ती यशस्वी झाली, अशा कहाण्या तुम्ही वाचला असाल. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही शिक्षण सोडलं म्हणून यशस्वी व्हाल. लक्षात घ्या मी काय म्हणतो. मी काय म्हटलं की अनेक यशस्वी माणसांनी शिक्षण अर्धवट सोडलं तरी ती यशस्वी झाली, अशा कहाण्या तुम्ही वाचल्या असाल. पण याचा अर्थ असा नाही तुम्ही शिक्षण सोडलं म्हणून यशस्वी व्हाल. नॉलेज, ज्ञान हे एक शस्त्र आहे, हे लक्षात ठेवा. म्हणजे शून्यातून स्वर्ग निर्माण करता येतं, पण कुठल्या तरी शून्यापासून त्याची सुरुवात करावी लागेल ना. शून्यातून जग निर्माण करता येतं, याची अनेक उदाहरणं आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, महात्मा ज्योतिराव फुले आहेत, सावित्रीबाई फुले आहेत. यांना अनेकांचा त्रास सहन करावा लागला, पण हार न मानता संघर्ष करत जगात त्यांचं नाव घेतलं जातं. त्यांनी जे जे केलेलं आहे ते संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी केलेलं आहे आणि विश्व कल्याणाची भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेली होती. आणि मित्रांनो, त्यांच्या कार्यकर्तृत्वामुळे त्यासाठी पहिल्यांदा स्वतःवर विश्वास ठेवा. कुठलंही काम करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, विश्वास हा फक्त स्वतःवर ठेवायचा, दुसऱ्या कुणावर अजिबात ठेवू नका. कारण ज्या व्यक्तीवर आपण विश्वास ठेवतो तीच व्यक्ती आपला विश्वासघात करणारी असते. म्हणून कुठलंही काम करत असताना एक गोष्ट प्रामुख्याने आपण लक्षात ठेवली पाहिजे की विश्वास स्वतःवर ठेवायचं. मी करेन म्हणजे करेन, I can win, मी जिंकू शकतो. I can do it, मी ते करू शकतो. हा विश्वास तुमच्यामध्ये पहिल्यांदा तुम्ही निर्माण करायला पाहिजे. आणि मित्रांनो, आज आपण पाहतो आहे की बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, या सर्वांचं नाव आज यासाठी घेतलं आहे की त्यांनी मानव कल्याणासाठी सगळं काम केलेलं आहे. समाजातील अंधश्रद्धा, रूढी, प्रथा, परंपरा हे नायनाट करण्यासाठी ते जीवनभर झटले. संत तुकाराम महाराजापासून तर म्हणजे महाराष्ट्राला संतांची परंपरा लागलेली आहे. आणि या संत परंपरेमध्ये मग ते राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असतील, संत गाडगेबाबा असतील, चोखामेळा असेल, कर्ममेळा असेल, संत जगनाडे महाराज असतील, म्हणजे अठरा पगड जातीमध्ये जातीमध्ये झालेले जेवढे संत आहेत त्या सगळ्या संतांनी मानव जातीच्या कल्याणासाठी काम केलेलं आहे. त्यांना वाचायचं आहे, त्यांच्या चरित्राचं वाचन करायचं आहे. एक चांगला माणूस जर आपल्याला आयुष्यामध्ये घडायचं असेल ना तर त्यांच्या चरित्राचं वाचन करणं अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, कुठलंही ध्येय गाठण्यासाठी आपण सदैव प्रयत्नशील राहिलो पाहिजे. नेहमी सकारात्मक विचार करायचा आहे. कोण आपल्याबद्दल काय बोलतोय याचा विचार न करता सतत आपल्याला कार्य करत राहायचं आहे. बोलणाऱ्याला काळच धडा शिकवतोय हे लक्षात असू द्या. मित्रांनो, प्रवासात एखाद्या अनोळखी रस्त्यावर अनेक वळणं येतील. त्या वळणापैकी योग्य वळण कोणते हे सांगणारे दिशादर्शक फलक म्हणजे कोण, तर ते आहेत आपले आईवडील, शिक्षक आणि चांगले मित्र. मित्रांनो, म्हातारे झाल्यावर आईवडिलांचा सांभाळ तुम्ही करावा ही त्यांची अपेक्षा नसते. तेही तुम्हाला जन्मभर पोषणार नाहीत. तुम्ही स्वतःच्या पायावर उभे राहीपर्यंत तुम्हाला सपोर्ट करणं ही आईवडिलांची जबाबदारी असते. हे प्रामुख्यानं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. मी काय सांगतो आहे, आज एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रामुख्यानं माझा तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश होता. मी आज पाहतो आहे, मी माझ्या पंचेचाळीस वर्षाच्या वयामध्ये मी असंख्य घटना बघितल्या, असंख्य माणसं पाहिली, जवळची माणसं दुरावलेली पाहिली, विश्वासघातकी माणसं पाहिली, असंख्य माणसं पाहिली, पुढे जाऊ न देणारी माणसं पाहिली. आणि म्हणून मला वाटलं की माझ्या विद्यार्थ्यांशी मला हितगुज करायचं आहे, मला सांगायचं आहे. आणि म्हणून एक गोष्ट ही प्रामुख्यानं, प्रिय विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला बसमधून प्रवास करायचा आहे का की मोटार कारमधून प्रवास करायचा आहे, तुम्हाला गरीब राहायचं आहे की श्रीमंत राहायचं आहे, ही जबाबदारी तुमची असते. मित्रांनो, लॉटरीचं तिकीट काढून एका रात्रीत कोण कोणालाही श्रीमंत होता येत नाही.
श्रीमंत होण्यासाठी मेहनत करावी लागते हे लक्षात ठेवा. स्वतःसाठी जगलात तर मेलास, स्वतःसाठी जगलात तर मेलात आणि दुसऱ्यासाठी जगलात तर खरंच जगलात, हे लक्षात ठेवून पुढील वाटचाल तुम्हाला करायची आहे. आयुष्यामध्ये खूप मोठं व्यक्ती व्हायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला अभ्यास करायचा आहे, खूप मेहनत करायची आहे, आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करायचं आहे करायचं आहे तुमच्या शिक्षकांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे, चांगलं देश घडवण्यासाठी, देशामध्ये चांगली माणसं घडवण्यासाठी तुम्हाला तत्पर राहायचं आहे. आणि त्यासाठी तुमच्या अंगात शिस्त बाणवणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आपण शिस्तप्रिय असलो पाहिजे. बोलताना आपण काय बोलतो याचं भान आपण ठेवलं पाहिजे. चांगला अभ्यास केलो पाहिजे. या जगामध्ये असंख्य लोक आहेत जे खूप चांगले आहेत, जे तुम्हाला पुढे नेण्यासाठी धडपडतील. आणि म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा माझ्या प्रिय लेकरांनो, माझ्या प्रिय विद्यार्थ्यांनो, छत्रपती शिवाजींचा, शाहू महाराजांचा, ज्योतिबा सावित्रीचा, बाबासाहेब रमाईचा आणि सर्व महापुरुषांचा, महाराष्ट्रातील तमाम संतांचा आदर्श सदैव मनात ठेवून झेप अशी घ्या की पाहणाऱ्यांच्या माना दुखाव्यात. आकाशाला अशी गवसणी घाला की पक्ष्यांनाही प्रश्न पडावा. ज्ञान इतकं मिळवा की सागरानेही अचिंबत व्हावा. इतकी प्रगती करा की काळही पाहत राहावा. कर्तृत्वाच्या अग्निबाणाने कर्तृत्वाच्या अग्निबाणाने ध्येयाचे गगन भेदून यशाचा लख प्रकाश तुम्ही चोहीकडे पसरवाल. या अपेक्षेसह आज एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आज तुमच्याशी मला हितगुज करायचं होतं, संवाद साधायचं होतं आणि या नवीन वर्षामध्ये, येणाऱ्या नवीन वर्षामध्ये दोन हजार पंचवीस मध्ये तुम्हाला उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य लाभो आणि तुम्ही जे जे स्वप्न बघितले असाल, ध्येयाची उंची गाठण्यासाठी जे जी स्वप्न तुम्ही बघितली असाल त्या स्वप्नांची पूर्तता व्हावी आणि त्यासाठी तुम्हाला प्रचंड मेहनतीची गरज आहे. दहावीच्या बारावीच्या परीक्षेमध्ये जर आपल्याला घवघवीत यश मिळवायचं असेल तर त्यासाठी आपल्याला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मेहनत करायची आहे. आणि मनात एक निर्धार ठेवा की मला संपूर्ण महाराष्ट्रातून दहावीच्या परीक्षेला, बारावीच्या परीक्षेला अव्वल यायचं आहे, मला स्पर्धे परी स्पर्धा परीक्षेमध्ये करिअर करायचं आहे, मला I A S व्हायचं आहे, मला I P S व्हायचं आहे, मला एक चांगला माणूस घडायचा आहे.
हे सगळं तुमच्या मनात तुम्ही ठेवा. मित्रांनो, दोन हजार पंचवीस या नवीन वर्षासाठी तुम्हाला खूप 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 असंख्य हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला उत्तम आरोग्य लाभो, दीर्घायुष्य लाभो आणि तुमच्या मनी वसलेले स्वप्नांची पूर्तता व्हावी असा मी निसर्ग देवतेला प्रार्थना करतो आहे. आणि तुम्हाला भविष्यातील पुढील वाटचालीसाठी मी VINODKUMAR MANE MANE GURUJI आपण सर्वांना मंगलमय शुभेच्छा देतो आहे. धन्यवाद मित्रांनो.